मूर्तिजापूर तालुक्यातील ramtek येथील ram mandir संस्थान तसेच मारुती संस्थान येथे श्री संत बापूराव महाराज यांच्या प्रेरणेने श्रीमद अखंड हरिनाम संकीर्तन सोहळ्याला सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सुरुवात झाली आहे. तर चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला गोपालकाला व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचे प्रमुख मार्गदर्शन हबप सोपान महाराज शास्त्री अमरावती, हबप पुरुषोत्तम महाराज बोडे जामठी बुजुर्ग यांचे लाभले. या सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमांचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रश्मिताई तुळशीदास सोगे नाशिक यांच्याकडून हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. सुवासिनीचं लेणं म्हणून हळदी कुंकवाचा मान दिला जातो. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनीमधील श्री दुर्गा देवीचे अप्रकट तत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी व्यक्ती कार्य करते. haldi kunku करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे. हळदी कुंकवाच्या हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपरातून पूजाच करतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून जीवावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वराप्रती जीवाचा भक्तिभाव वाढण्यास सहाय्य होते. म्हणून ramtek येथील सुवासिनींनी या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग दर्शविला आणि आपल्या रावांच्या नावाचे उखाणे पण घेतले. यामध्ये आनंदाच्या लाटांनी भरते मानस सरोवर, सुखी संसाराचा प्रवास रावांच्या बरोबर, लाल लाल मेहंदी हिरवागार चुडा, रावांसाठी होतो माझा जीव वेडा, अशा प्रकारे सुवासिनींनी उखाणे घेऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम अतिशय आनंदमय वातावरणात पार पडला. Nitesh Kirdak, M H news three five eight.